आद्य क्रांतिकारक उमाजीराजे नाईक यांच्या स्मृतीला मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. 3 फेब्रुवारी 1832 रोजी म्हणजे 190 वर्षांपूर्वी उमाजीराजे नाईक यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या सर्वांच्या स्वराज्यासाठी हौतात्म्य पत्करले होते. उमाजीराजे नाईक हे अतिशय धैर्यशील होते, धाडसी होते. निर्भयपणानं त्यांनी इंग्रजी सत्तेबरोबर संघर्ष केला. अतिशय बलाढ्य शक्ती असलेल्या, प्रचंड सैन्यबळ असलेल्या, अमाप पैसा असलेल्या अशा एका परकीय सत्तेच्या विरोधात त्यांनी जोरदार मुसंडी मारून त्या सत्तेला जेरीला आणलेलं होतं. ज्यावेळी ते आपल्यातल्याच काही लोकांच्या स्वार्थामुळं पकडले गेले तेव्हा देखील ते आधीप्रमाणेच निर्भय होते. अखेरपर्यंत ते परकी सत्तेपुढं झुकले नाहीत. त्यांनी आपलं काही चुकलं असं कधी म्हटलं नाही, कसलाही खेद व्यक्त केला नाही, कसलीही माफी मागितली नाही आणि स्वातंत्र्यासाठी, आपल्या समाजाच्या स्वास्थ्यासाठी, सुखासाठी, आनंदासाठी ते आत्मबलिदान करायला तयार झाले आणि ते त्यांनी केलं. त्यांना मी आद्य स्वातंत्र्यवीर असं जे म्हणतो त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की त्यांनी 16 फेब्रुवारी 1831 रोजी स्वातंत्र्याचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. स्वराज्याचं घोषणापत्र जाहीर केलेलं होतं. पुरंदर ही राजधानी मानून त्यांनी इंग्रजी सत्तेला जबरदस्त आव्हान दिलेलं होतं आणि इथल्या जनतेला, इथल्या सरदारांना, इथल्या प्रमुख लोकांना आणि इतर सर्वांना असा आदेश देऊन ठेवलेला होता की आता तुम्ही इंग्रजी सत्तेला मानण्याचं काहीही कारण नाही, आपलं स्वराज्य आहे. मी त्यांना जे प्राईड ऑफ स्वराज्य असं म्हटलेलं आहे त्याचं कारण लोक त्यांना प्राईड ऑफ पुरंदर असं म्हणत असत, पण त्यांची आकांक्षा, त्यांची स्वप्न, त्यांचं धाडस हे सगळं केवळ पुरंदर पुरतं मर्यादित नव्हतं, तर ते एकूण भारतीय स्वातंत्र्याचीच दिशा दाखवणारं होतं असं मला वाटतं. आणि म्हणून त्यांनी जो त्याग केला, त्यांनी इंग्रजांना ज्या पद्धतीनं सळो की पळो करून सोडलं, त्यामुळं आपल्या पुढच्या स्वातंत्र्याचा एक प्रकारे पाया घातला गेला. त्यांच्या चरित्रामध्ये असंख्य गोष्टी अशा आहेत की ज्या आजही आपल्याला मार्गदर्शक ठरू शकतात. विशेषतः आपण 21व्या शतकात वावरत आहोत, अशा वेळी आपला आजचा लढा हा उमाजींच्या काळी ज्या प्रकारचा शस्त्रास्त्रांचा लढा होता तशा प्रकारचा असणार नाही. आपला आताचा लढा जो काही अन्यायाविरुद्ध, शोषणाविरुद्ध असेल तो अहिंसक असेल आणि तो आपल्याला ज्ञानाच्या प्रकाशात घेऊन जाणारा असेल. त्याही दृष्टीनं उमाजींचं चरित्र आपल्या नव्या पिढ्यांना अत्यंत मार्गदर्शक ठरणारं आहे. ते ज्या वेळेला तुरुंगात होते, साधारणतः 30 वर्ष असं त्यांचं वय होतं. त्यांच्या भावाचं वय कृष्णाजी यांचं सुमारे 25 वर्षांचं होतं. दोघंही तुरुंगात होते आणि त्या काळात त्यांना तुरुंगामध्ये जो फावला वेळ मिळत होता त्यावेळी त्यांनी लिहायला वाचायला शिकून घेतलं. ही गोष्ट 21व्या शतकातल्या आपल्या नव्या पिढ्यांना देखील फार मोठी प्रेरणा देणारी अशा प्रकारची ही घटना आहे. आज आपण या घटनेतून फार मोठी प्रेरणा घेतली पाहिजे की उमाजी राजेंच्या सारखा सातत्यानं इंग्रजांच्या बरोबर संघर्ष करणारा असा एक आमचा महान योद्धा हा तुरुंगात असताना लिहायला वाचायला शिकतो. त्यावेळी त्यांना शिकावं लागतं, याचं कारण परिस्थितीमुळं, इथल्या समाज व्यवस्थेमुळं त्यांना लहानपणी शिकायला मिळालेलं नव्हतं. आणि अशा रीतीनं आपण जर विचार केला तर आता 21व्या शतकात आपल्या मुलांनी देखील ज्ञानाच्या क्षेत्रात झेप घेतली पाहिजे.
मग आमची मुलं गोरगरीब कुटुंबात जन्माला आलेली असतील, अज्ञानी आईवडिलांच्या, निरक्षर आईवडिलांच्या पोटी जन्माला आलेली असतील, प्रतिकूल परिस्थिती असेल, अनंत अडचणी असतील, पण त्या सगळ्यांना मागं सारून त्यांच्यावर मात करून आपल्या मुलांनी ज्ञान मिळवलं पाहिजे, शिक्षण मिळवलं पाहिजे आणि उंच उंच झेप घेतली पाहिजे. आज उमाजीराजे यांचं स्मरण करत असताना, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करत असताना आपण नव्या काळाला साजेशा पद्धतीनं नवी झेप घेणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी उमाजीराजेंचं चरित्र हे अतिशय मार्गदर्शक ठरणार आहे. मी ज्या वेळेला उमाजीराजेंच्या विषयी पुस्तक लिहिलं त्यावेळेला वसंतराव चव्हाण यांनी आणि त्याच पद्धतीनं उमाजीराजेंवर प्रेम करणाऱ्या इतर असंख्य कार्यकर्त्यांनी, तरुणांनी मला विविध प्रकारे मार्गदर्शन केलं, मदत केली, सहकार्य केलं. मी त्या सर्वांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो. आणि एक गोष्ट शेवटी आवर्जून म्हणू इच्छितो की उमाजीराजे हे कुठल्या एका विशिष्ट जनसमूहापुरते मर्यादित नाहीत, तर आपल्या सर्वांसाठी ते प्रेरक असं एक व्यक्तिमत्व आहे. अतिशय महान असा एक आदर्श त्यांनी भारतीय समाजातल्या सर्व जातींमधल्या, सर्व धर्मांच्या, सर्व स्तरांमधल्या लोकांना, स्त्रियांना, पुरुषांना, मुलांना, सर्वांना त्यांनी एक मार्गदर्शन करून ठेवलेलं आहे, एक प्रेरणा दिलेली आहे, स्फूर्ती दिलेली आहे. आणि म्हणून एकीकडून आपण त्यांच्याविषयी कृतज्ञ राहायचं आणि दुसरीकडून आपण त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपलं स्वतःचं जीवन फुलवायचं आणि इतरांचं जीवन फुलवायला शक्य तितकी मदत करायची. धन्यवाद.